स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
राज ठाकरे यांच्या आदेशानुसार महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं इचलकरंजी शहर कार्यालयात महापालिका निवडणुकीसंदर्भात महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत येणारी महापालिका निवडणूक पूर्ण ताकदीनं लढवण्याचा निर्धार करण्यात आला. मनसेचा प्रचार, उमेदवारांची निवड तसंच स्थानिक पातळीवरील विकासाच्या मुद्द्यांवर चर्चा झाली. या बैठकीला शहराध्यक्ष रवी गोंदकर, जिल्हा सचिव प्रताप पाटील, शहर उपाध्यक्ष नितीन कटके, प्रमोद बाटले तसंच दिलीप जाधव, अभिषेक सारडा, राजेश माळी, संदीप पवार, प्रथमेश माने, रोहित कोटकर, सौरभ चव्हाण, श्याम येशाल, सचिन माने आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. बैठकीत नागरिकांच्या प्रश्नावर लक्ष केंद्रित करून त्यासाठी ठोस योजना तयार करण्यावर भर देण्यात आला. मनसेनं इचलकरंजी शहरात आपल्या संघटनेला अधिक बळकट करून जनतेशी थेट संपर्क साधण्याचा निर्धार व्यक्त केला गेला. येत्या काळात प्रचार मोहिमेचं आयोजन, बूथ रचना आणि समाजभिमुख कार्यक्रमांचं नियोजन करण्याचे संकेत देण्यात आले. मनसेचे पदाधिकारी, कार्यकर्ते महापालिका निवडणुकीसाठी सज्ज असून नव्या ऊर्जा आणि जोशानं निवडणुकीत उतरतील असं ठाम मत व्यक्त करण्यात आलं.